साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
मी doctor Bhausaheb Darekar, at post Vinchur, अ, तालुका निफाड आणि डिस्ट्रिक्ट नाशिक.
ओके. आता हा जो काय आपण ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट बघतोय, कुठली व्हरायटी आहे?
सर, याच्यामध्ये अ, तीन व्हरायटीचा मी प्रयोग केलेला आहे. एक अ, जम्बो रेड, रेड रेड आणि एक अ, थोडी आधुनिक आहे सी टाईप म्हणून त्याचा.
ओके. पूर्ण क्षेत्र किती आहे तुमचं?
एक एकर.
एक एकर क्षेत्र आहे. याच्यामध्ये सर्वात जास्त लागवड तुमची आता हे जे फळं आपण हातात बघतोय सी टाईप, याचे सर्वात जास्त तुमचे लागवड आहे.
सी टाईप हो, लागवड आहे हो.
बाकी मग तुम्ही एक एक दोन दोन लाईन ट्रायलसाठी केलेल्या आहेत.
येस येस हो.
तर याची लागवड कधी झाली? आता किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
एक अ, जानेवारी दोन हजार तेवीसला.
एक जानेवारी दोन हजार तेवीसची लागवड आहे.
हो.
म्हणजे जवळपास आता असं समजा सतरा अठरा महिने झालेत.
सतरा अठरा महिने. हो.
आता हे जे काही दिसतंय आपल्याला, तर एकंदरीत आता हा माल आपला किती दिवस चालेल?
हा माल असं समजा का अ, जूनला चालू झालेला आहे, म्हणजे फ्लॉवरिंग आणि फ्रुटिंग.
ओके. ओके.
तर जूनपासून पुढे डिसेंबरपर्यंत जोपर्यंत चांगला पाऊस पडेल तोपर्यंत माल चालूच राहील.
ओके. आता आपण बघतोय हे फ्लॉवरिंग पण निघतंय, काही ठिकाणी सेटिंग होऊन फळंही पण तयार झालेले आपल्याला इथे दिसतात. आणि बऱ्यापैकी फर्स्ट इयरच्या मानाने तुमची डेव्हलपमेंट पण खूप चांगली झालेली आहे कम्पॅरेटिव्हली, आणि फ्रुटिंग पण तुमचं चांगलं आहे.
हो.
एकंदरीत जे काय आता तुमच्या सोबतचे प्लॉट आहे त्यांची काय कंडिशन आहे?
काहींचं काही माल आलेला नाही आणखी.
ओके.
अ, काही लोकांना जसं आम्ही सोबतच ट्रीटमेंट करतो किंवा औषध वगैरे वापरतो त्यांना आलेलं आहे खतं वगैरे.
ओके. आ
मग अ, आणि एक जणांनी अजून एक जण आहे त्याचं पण चांगलं आहेत, म्हणजे पण मग जे आमच्या ग्रुपमध्ये त्यांचे चांगलेच आहे जवळपास.
ओके.
हो.
आता ह्या प्लॉटसाठी आपण एकंदरीत काय काय बेसल डोस केला होता किंवा काय काय ट्रीटमेंट केल्या गेल्यात ते एकदा सांगाल?
बेसल डोस म्हणलं तर याला काही आम्ही जास्त रासायनिक वापरलेलं नाही आणि बरेच लोक सांगतात याला ऑर्गेनिकच वापरा. मग त्याच्या म त्यांच्या म्हणण्यामुळं आम्ही याला तुमचं जे भूसंपन्नाचं जे खत येतं त्याचाच डोस भरला होता. आणि त्याच्यानंतर अ, आपले जे अ, हे येतं सु सॉईल, हां ते तर गोल्ड फॉर सॉईल हे पण आतापर्यंत आम्ही जवळपास पाच पाच लिटरचे एक पाच सहा ड्रम आणले होते.
Gold for soil can म्हणजे तुम्ही खालून सोडायला ड्रिपने सोडायला पण वापरता आणि वरनं फॉलिओ गोल्ड सोबत स्प्रे पण गेलेले आहेत.
हो हो. ते पण स्प्रे कळीच्या वेळेस घेतला होता.
बरोबर. आणि जे काही तुम्हाला आपली ही सुरुवात जी झाली ते सनबर्निंगचा जो प्रॉब्लेम होता तुमच्या तुम्हाला
सनबर्निंगचा प्रॉब्लेम असताना ना नंतर मग मी सरांना म्हणजे निखिल सरांना तुम्हाला कॉल केला ना, त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं का फॉलिओ गोल्ड आणि अजून gold for soil असं याचा स्प्रे पण दिला होता, ॲक्वा गोल्ड.
Gold for soil आणि ॲक्वा गोल्ड दिलं होतं मी तुम्हाला.
हा, त्यांनी आम्हाला रिकव्हरी चांगली जाणवली होती.
ओके.
नंतर मग सनबर्निंग थोडी थांबली होती मग असं.
बरोबर. म्हणजे तेव्हा आपली सुरुवात नुकतीच झाली होती.
हो, उन्हाळा पहिलाच उन्हाळा होता त्याच्यामुळे.
बरोबर. राईट. आता ही जी काही साईज दिसते, आता सी टाईप जे तुम्ही बोलताय, याची एकंदरीत साईज किती जाते, कशी जाते?
हो सर, हे चारशे ग्रॅमपासून तर साधारणपणे सातशे आठशे ग्रॅमपर्यंत जातं, पण जनरली चारशे ते सहाशे रेग्युलर साईज असते याची.
ओके. आणि आता हा सर्व आपण आता इथे बघतोय, तर इथे बघतोय सगळीकडे आपल्याला म्हणजे फ्लॉवरिंग पण दिसतंय, काही ठिकाणी फ्रुटिंग होताना पण दिसतंय आणि छोट्या छोट्या कळ्या पण या ठिकाणी आपल्याला निघालेल्या दिसत आहेत. तर एकंदरीत शेवटपर्यंत तुमचा काय अंदाज आहे, या पूर्ण पहिल्या फर्स्ट इयरच्या हार्वेस्टिंगमध्ये तुमची किती टनापर्यंत हार्वेस्टिंग होईल?
आता हा पहिला फ्लश आहे, याचे असे सहा ते सात फ्लश निघतात.
ओके. ओके.
तर पहिल्या फ्लशमध्ये आमचा अंदाज आहे बुवा एक टनाच्या म्हणजे एक ते दीड टन निघायला पाहिजे.
ओके.
असे चार पाच फ्लश जेव्हा निघतील तर एक चार ते सहा टन माल निघू शकतो फर्स्ट इयर.
म्हणजे पाच ते सहा टनापर्यंत तुमची हार्वेस्टिंग फर्स्ट इयरला होऊ शकते.
हो, जास्तीत जास्त निघू शकतो. हो
आणि सेकंड इयरला आता ग्रोथ पण चांगली होणार आहे सर्व गोष्टी.
हो
सेकंड इयरला तुम्ही बारा पंधरा टनाच्या आसपास हार्वेस्टिंग करू शकाल.
हो सेकंड इयरला म्हणजे पंधरा टन आरामात निघून जाईल.
ओके. आणि आता हे जे काय तुम्ही केलंय तर याच्यासाठी कम्पॅरेटिव्हली खर्च किती आलाय, काय कशा गोष्टी आहेत?
तर टोटल तुम्ही जर सगळं पकडाल, झाडांची रोपे, पोल, त्याच्यानंतर तार, सगळं टोकर, सगळा खर्च.
आपण हाय डेन्सिटी केलेलं आहे.
हो, ट्रेलिस सिस्टम म्हणतात सर याला.
बरोबर.
तर याचा टोटल खर्च जवळपास पाच ते सहा लाख रुपये लागतो एका एकरला, ड्रीप वगैरे सगळं पकडून.
ओके. आता इथं आपण बघतोय ही किती गेजची तार वापरली आपण?
ही अलीकडची ना दहा नंबर आहे आणि पलीकडची आठ नंबर आहे.
ओके. आठ नंबर. ओके. आणि पोलाचं अंतर किती फूट आहे आपलं दोन पोलांमधला?
पोलचं दोन पोलामध्ये अंतर दहा फूट.
दहा फूट. आणि दहा फुटामध्ये आपण पाच पाच झाडं बसवली आहेत.
हो, आणि पोल जवळ पण चार आहे ॲडिशनल.
ॲडिशनल ही चार झाड आहेत पोल जवळ.
हो हो
आणि ह्या पूर्ण एकरामध्ये तुमची किती झाडं बसली आहेत?
हे एकरला थोडंसं कमी येईल, याच्यामध्ये साधारणपणे तीन हजार सहाशे झाड आहेत.
तीन हजार सहाशे झाडं बसलेली आहेत आपल्या.
हो,
ओके. आणि तुमचं फर्स्ट इयर असून पण आता रेट काय भेटतो याला?
रेट याचा रेट आहे ना साठ सत्तर रुपये के जीपासून तर शंभर रुपये प्लस पण मिळतो.
ओके.
हो,
म्हणजे आतापर्यंत हायेस्ट रेट काय भेटलेला आहे?
शंभरच्या दरम्यान.
ओके. आणि कमीत कमी?
आणि कमीत कमी साठच्या आत नाही आलं कधी.
ओके. म्हणजे आता कसं मार्केटमध्ये फळं म्हणजे आवक पण जास्त आहे.
आता रश आहे, गर्दी आहे, त्याच्यामुळे थोडा रेट म्हणजे याचं कसं असतं, बऱ्याच वेळेस पाऊस सर्वीकडे पडतो, माल एक खटी येतो आणि माल एक खटी येतो, पाच सहा दिवसानंतर परत माल विरळ होतो, कमी होतो, त्यावेळेस पुन्हा ते दीडशे दोनशे रुपये किलोपर्यंत निघून जातं.
बरोबर. आणि आता जे काही ड्रॅगन फ्रूट करणारे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हे बघा सर, ड्रॅगन फ्रूट मी स्वतः डॉक्टर होतो आणि माझा सुरुवातीला दहा बारा वर्ष प्रॅक्टिस पण झाली.
ओके.
माझं म्हणणं असं आहे की बाबा याला ऑर्गॅनिकवरती येतं, जास्त रासायनिकची गरज नाही. आणि शेतकऱ्यांचं दुखणं तेच, जर रासायनिक औषधे प्लस रासायनिक खते यांचा खर्च करून जर शेती करत असाल तर मला नाही वाटत लोकांकडे काही शिल्लक राहत असेल. एक बोटावर मोजण्या इतक्या लोकांना थोडेफार पैसे होत असतील, तो अपवाद आहे. तर लोक अगोदरच बेजार आहे खर्च करून करून, काही जवळ पैसा शिल्लक राहत नाही. म्हणून त्यांनी ना अशा काही फळांकडे वळलं पाहिजे. याला जनरली आपण नुसतं फळ नाही म्हणू शकत, हे सुपर फ्रूट आहे, म्हणजे एक एक्झॉटिक फ्रूट म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. रोगप्रतिकार शक्ती घ्या, कोणतेही आजार घ्या आणि तुमची कोणतीही छोटी मोठी बिमारी आहे ड्रॅगनपासून एकदम आरामात दूर होऊन जाईल. आता माझ्या बघण्यात तर कॅन्सरसारखे पेशंट रिपेअर झालेत, लिव्हरचे प्रॉब्लेम रिपेअर झालेत, कावीळवाले असतील किंवा डेंग्यू मलेरिया असतील, यांना हे फळ दिलं तर खूप म्हणजे आश्चर्यजनक रिझल्ट येतात. त्याचबरोबर एखाद्याला जर पांढऱ्या पेशींचा प्रॉब्लेम असेल किंवा red blood cell, white blood cell याचे जर कमी जास्त काही आजारामुळे होत असेल तर हे फ्रूट दिल्यानंतर चोवीस तासात त्याला शंभर टक्के खूप चांगला रिझल्ट येतो. हे मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे.
ओके. आणि जे काही ओके.
पाहिलेलं आहे.
आणि जे काही करायचं आहे ते तुम्ही जास्त जोर ऑर्गॅनिककडे लावला पाहिजे.
हो, शंभर टक्के याला गरजच नाही आहे केमिकलची. आता मी कीटकनाशक अथवा बुरशीनाशक सुरुवातीला थोडेफार मारले असतील एक झाडं बारीक असताना, पण जसे जसे झाडं वाढू लागले माझ्या लक्षात आलं की बाबा याला कीटकनाशक लागतच नाही.
तुम
फक्त एक मुंगी कुडंमुडं फिरत असते, ती मुंगी आता नैसर्गिक आहे, तिचंही काहीतरी काम असेल निसर्गात म्हणून ती आली असेल, त्याचाही काही अपवाद नाही. आणि बुरशी याला जास्त काही लागलेली नाही आहे, कारण आमचं पण नवीनच आहे, पण मग बुरशीनाशकची पण मला गरज नाही पडलेली अजून.
ओके.
म्हणजे याला एक थोडक्यात जेवढं जास्त खाऊ घालाल तुम्ही, गावठी खतं म्हणा किंवा ऑर्गॅनिक खते म्हणा, तर त्याच्यावरती हे बेस्ट रिझल्ट देतं.
नक्कीच. आणि आता ह्या पूर्ण प्लॉटला आपण भूसंपन्नच्या किती बॅग वापरल्यात?
जास्त नाही वापरले सर, पण वीस बॅगा मी टाकल्या होत्या.
ओके. वीस बॅग पूर्ण क्षेत्राला तुम्ही वापरल्यात. एक एक एकच डोस केलाय.
हा, एकदा वापरले होते. आता हो, एकच केला होता तो पण जानेवारीमध्ये.
ओके.
आता पुन्हा एकदा भरायची अशी इच्छा आहे, आता भरू परत असं.
ओके. ओके. नक्कीच. आता हे सर्व आपल्याला दिसताना पण एकदम छान दिसतंय आणि तुमचं पहिलंच वर्ष आहे, त्या मानाने खूपच चांगलं आहे आणि शेतकऱ्यांना तुम्ही दिलेलाही सल्लाही पण खूप चांगला आहे. नक्कीच आपण याच्यावर पुढची वाटचाल तुमची जी असेल ते आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद सर.
Thank you.